जिल्हा प्रशासन भंडारा व जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता केंद्र भंडारा यांच्या संयुक्त विद्यमानाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत रोजगार महामेळाव्याचे आयोजन जिल्हा परिषद भंडारा येथील सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. या माध्यमातून जिल्ह्यातील विविध ठिकाणी 910 पदांकरिता पदभरती होणार आहे. 12वी शिक्षण घेणाऱ्यांना 6,000, डिप्लोमा कोर्स 8,000 व डिग्री असेल अशा विद्यार्थ्यांना 10,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. याचा कालावधी 6 महिन्याकरिता असणार आहे. तर आज या रोजगार मेळाव्यात जिल्ह्यातील हजारो बेरोजगार तरुण तेजपाल यांनी हजेरी लावली आहे. या माध्यमातून बेरोजगार तरुण तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या या नवीन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांना ज्या ऑनलाईन अडचणी येत होत्या त्यांच्यावर मात करण्यासाठी आणि संपूर्ण जिल्हाभरातून आपण ऑनलाईन ज्या 910 व्हेकन्सीज क्रिएट केलेल्या होत्या त्यांच्यावर पात्र उमेदवारांची नियुक्ती करण्याच्या संदर्भात योग्य पद्धतीने कार्यवाही करण्याच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांनी दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे जिल्हा कौशल्य विकास विभागाचे सन्माननीय झळके साहेब आणि आमच्या भंडारा जिल्हा परिषदेची टीम या मिळून आम्ही एक नियोजन केलं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांच्या निर्देशाखाली आणि त्याच्यामध्ये आपण आज 16 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद पातळीवर संपूर्ण जिल्हाभरासाठी या एक महारोजगार मेळावा आपण आयोजित केलेला आहे आणि या महारोजगार मेळाव्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही प्रकारे उमेदवारांना आम्ही फॅसिलिटेट करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आज सकाळपासूनच खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या भंडारा जिल्ह्यातील महामेळाव्याला दिसून येतो आहे.